बोला. अमित दादा नमस्कार. ताई, कुठे गायब आहे तुम्ही? हो, काल जरा बाहेर गावाकडे गेलतो म्हणून, दुसऱ्या गावाला गेलतो ना, त्याच्यामुळे लाईव्ह घेतले नाही. जेवलात? हो, मी जेवले. तुम्ही जेवलात का? बसले, काम करते. झालं का जेवण तुमचं? काय म्हणताय अजून? काल दुपारी पण घेतली नाही लाईव्ह आणि संध्याकाळी बी नाही. खूप कंटाळा आला होता, मग घेतलीच नाही लाईव्ह. तुम्ही जेवलात का? लाईक केले आहे, पहिलं लाईक माझे. हो, बघितलं. बाळासाहेब दादा लाईक केले आहे. ताईसाहेब नमस्कार. नमस्कार बाळासाहेब दादा, नमस्कार. झालं का जेवण? काय करताय? म्हणलं काल लाईव्ह घेतलं नाही, आज लाईव्ह तर घ्यावं. हाय हाय बोला. हो, जेवण झाले. बर बर बर. बरे आहेत का तुम्ही? ओ वो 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 तू आली, तू आली. आ झालं का जेवण? बैलांना रंग लावायचा, जरा सजवायचे. हो का? ए काय? ओ ती नको. हाय हा काय बी दे म्हणते. बैल आहेत तीन आमच्याकडे. हो का? द्या द्या द्या. चांगले चांगले. जनावर आहे दारात तर शोभा आहे. जेवण झालं? झालं जेवण ताई साहेब. हो का दादा? हाय का कडू? उतर खाली. म्हणे येते ती. घेऊ नको, लोकांचं आहे. हा हा, लोकांचं आहे. नको नको नको. हा, नको. हम्म. चव. पप्पा कुठे चालू बघ, जा बघ, जा बघ, पप्पा गाडीवर चालू.
मग काय अजून सजवलं का नाहीच अजून सजवायचं आहे? बोला पटपट कमेंट करा सर्वांनी. नन्ना रुरू आरव कडू झालाय जरा. बसू दे ना, काय करतो तो? काय नाही, इतर लोकांचे ब्लाऊज आहेत, काय तर ओढतो करतो मग. प्रशांत भोई, हाय प्रशांत दादा, हाय. बोला, झालं का जेवण? काय करताय? जेवली का? हो, मी जेवली प्रशांत दादा. तेजू, जेवण काय केलं? काय नाही प्रशांत.
त्याला भोंगळाच केला होता.
चिखलात बसून आला. अजून काय नाही दादा, आज ब्लाऊज डिझाईनच आहे, शिवायचा विचार करतो.
तर काय नाही यार, काय नाही रे बाबा.
तुमचंच काय चालू आहे अजून? पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही, पाऊस वगैरे काय सुद्धा नाही बघा दादा. रात्री झालता पण मस्त सडाका झाला. आता सध्या नाही, पण रात्री मस्त जोरात झाला काल पाऊस. आमच्याकडे आहे सकाळीपासून. नाही, आमच्याकडे सकाळपासून, आमच्याकडे काल होता, संध्याकाळच्या टायमिंगला भरपूर झाला बघा.
मग काय अजून बोला.
चल चल नको बाटल्या.
गणेश जानराव, हाय गणेश दादा, हाय, नमस्कार. झालं का जेवण? हो, जेवण वगैरे सर्व झालं. तुमचं झालं का जेवण? काय करताय? आमचं झालं जेवण वगैरे सर्व निवांत. पाऊस वगैरे आहे का तुमच्या इकडे? हो आहे की. हम्म, आमच्या इथे रात्री होता, आता सध्या नाही. मस्त मोठा सडाका झाला रात्री. अजून काय म्हणताय, काय विशेष? हो, बोला पटपट आणि सर्वांनी लाईक करा. तुम्ही कुठे राहता? आम्ही सोलापूरचे आहे, मोहोळचे. मी अजून काय म्हणतात, तुम्ही कुठले आहेत? बोला पटपट.
साई राजू दादा आले, काय म्हणतात? नाद करते काय? यावं लागतं तेजूताईच्या लाईव्हला. हो, नाद करून चालते काय मग, यावंच लागते. सचिन दादा काय म्हणतायत? जेवण झालं का? पुरणपोळी बनवली होती का नाही? आज बेंदूर आहे ना. नाही बनवली, काम आहे भरपूर म्हणून नाहीच बनवली. तुमच्यात केलं का पुरणपोळीचा स्वयंपाक? साई दादा काय म्हणतात? जेवण झालं का ताई? हो, माझं झालं जेवण दादा, तुमचं झालं का जेवण? जेवण वगैरे करून काम चालू आहे. सर्वांनी लाईक करा पटपटा. काय जेवण केलं ताई तू? दूध चपाती, पालक भाजीचा गरगटा. हो, माझं झालं जेवण. हो काय दादा, बर बर. तुमच्यात काय होतं जेवायला? गणेश दादा, आमची दाजी पुणेरीला आहेत. हो का? अजून काय विशेष आज? रात्री लाईव्ह येणार आहे का? हो, येते ना, साडेनऊ ला लाईव्ह येणार आहे. साडेनऊ वाजता. साई दादा काय म्हणतायत? मी पुरणपोळी, मामाच्या घरी आहे मी. हो का साई दादा, मस्त आहे मग. मामीने साहेब स्वयंपाक चांगला केला असेल. कोणेरी माहिती आहे का? माहित आहे.
वाय टू सासरवाडी. हो का, सासरवाडीत आहे का? मज्जा आहे मग तुमची साई दादा. रोहित सत्तावन्न, हॅलो हॅलो रोहित दादा, हॅलो नमस्कार. कुठून आहेत? मी बाळ्याला राहतो. अच्छा, सोलापूर बाळ. अच्छा, माहित आहे ना बाळ. मी जास्त काय फिरत नाही. मला माहित आहे काय कुठे आहे, पण जास्त फिरत नाही. मुलं लहान लहान आहेत, कुठे फिरायच येत नाही ना. मी नुसता चकरा मारतो मामाच्या घरी. हा मारा तुम्ही चक्रच मारा नुसतं, बाकीचं काय मेळ लागत नाही. सॉरी, म्यूट केलेलं माहितच नाही छोकरी. काय भेटणार नाही लवकर. विश्वास दादा हाय, बोला कुठून आहेत तुम्ही? जेवण झालं का? होय विश्वास दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? कुठून आहेत तुम्ही? पटपट पट सर्वांनी लाईक पण करा.
हो झालं. कुठले तुम्ही? का बर नाही भेटणार? अहो आता पोरीच सहजासहजी भेटणार नाही ते, तर कसे मामा पोरगी देणार? बरोबर आहे की नाही? तू बघती का मग तुला वहिनी? मी कुठनं बघू वहिनी? <laughs> लय मुश्किल आहे आता वहिनी भेटायचं. अमित दादा काय म्हणतात, मामा नाही देत, शिक्षण जास्त झाले म्हणतात आमच्या मुलीचं. हा राईट राईट, बरोबर आहे अमित दादा तुमचं. आता मामा असंच म्हणते तर असंच बोलतो मी. हा. आता खूप मुली पुढे चालले ते आणि मुलं मागे राहिले ते ना. म्हणून म्हणते ते मामा आमची पोरगी खूप शिकली आहे. भाचा काय जास्त शिकला नाही किंवा नवरदेव जास्त शिकला नाही, आमच्या पोरीला अजून शिकवायचंय. एंगेजमेंट रिंग झाली आहे म्हणजे ठरवलंय काय मामाची पोरगी करून घ्यायची? ठरवलं असेल तर मग कॉंग्रॅच्युलेशन. बापू मसाल, हाय बापू दादा, हाय, नमस्कार. कुठून आहेत तुम्ही?
पंढरपूर. अच्छा अच्छा. झालं का जेवण? पहिल्यांदा आहेत काय माझ्या लाईव्हला तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. अजून काय म्हणताय? होय, झालं जेवण. बर बर बर. काय मग एकादशीच पंढरपूरला भरपूर गर्दी होती का नाही? बरं ताई, रात्री लाईव्ह आला तर बोलूयात. हो अमित दादा, चालतंय. तुम्हाला पण आता काम असेल ना. अमित दादा बाय म्हणते. बाय अमित दादा, बाय. Thank you ताई, thank you, welcome. बापू दादा, हो लाईक केले आहे. तुमचं गाव कोणतं आहे? मोहोळचे आहे दादा, मोहोळचे. बापू दादा, हो, बरं बरं. अजून काय म्हणताय विशेष? सत्तावीस ते अठ्ठावीस लाख वारकरी होते मग. पण बघायसारखं असतं की नाही, मस्त वाटतं. आम्ही मोहोळचीच आहे. मोहोळमध्ये कुठे काय सांगू, मोहोळचीच आहे. मी आयुर्वेदिकचे काम करत आहे. रिझल्ट शंभर टक्के आहे. आजार कोणताही असू द्या. अच्छा. आम्हाला काय नाही हो बाबा, आजार वगैरे काय नाही. हाय.
ओके बाय मंडळी, संध्याकाळी लाईव्ह ला या सर्वांनी. Bye bye. साडेनऊ.